रब्बी पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शासकीय भरड धान्य ज्वारी खरेदी केंद्र भडगाव शेतकरी सहकारी संघामार्फत सुरू आहे. पाचोरा रोड लगत गोडाऊनमध्ये ज्वारी मोजणी सुरू आहे. ज्वारी मोजणीचे उद्दिष्ट एकूण पंधरा हजार पाचशे क्विंटल इतके होते. यापैकी अठ्ठावीस तारखेपर्यंत पंधरा हजार बेचाळीस किलो ज्वारीची मोजणी करण्यात आलेली आहे. जवळपास चारशे पंच्याण्णव शेतकऱ्यांची ज्वारी मोजणी झालेली आहे. ज्वारी मोजणीचे उद्दिष्ट संपण्यात जमा आहे, तर ज्वारी मोजणीची शासनाने दिलेली मुदत एकतीस जुलैपर्यंत आहे. तरी शासनाने तात्काळ ज्वारी मोजणीचे उद्दिष्ट वाढवावे, ज्वारी मोजणीची मुदत वाढ करावी. तसेच शासकीय ज्वारी खरेदी केंद्रात शेतकऱ्यांनी आपली ज्वारी ऑनलाईन नाव नोंदणी करून नाव नोंदल्यानुसार ज्वारी खरेदी करण्यात आली आहे. मात्र शासनाकडून एकाही शेतकऱ्याला ज्वारीचे पेमेंट मिळाले नसून शेतकरी या पेमेंटपासून वंचित आहे. त्यामुळे शासनाच्या कारभाराबाबत ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. तरी शासनाने ज्वारीचे पेमेंट तात्काळ अदा करावेत अशी जोरदार मागणी भडगाव तालुक्यातील ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
अगोदर आम्ही दोन महिन्यापूर्वी नाव नोंदलं होतं इथं. त्याच्यानंतर आता आम्हाला व- काल परवा मेसेज आले. ते मेसेज आल्यानंतर आम्ही इथं माल आ- आणला. व्यवस्थित मग काटा वगैरे व्यवस्थित चालू आहे. पण दुसरी अडचण अशी आहे की आमचा काही बाकीचा माल घरी राहिला आहे आणि परत हे सांगतात की बुवा मुदत न नजीक आली, तर याच्या पुढे काहीतरी मुदतची वा वाढ व्हावी, एक सरकारकडे एक अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे अगोदरचे पे काटा वगैरे झाला आहे, मग ज्वारी मोजणी झाली, तर त्यांचं पेमेंट आज अजूनपर्यंत काही पडत नाही. तर ते पे पेमेंटसुद्धा थोडंसं लवकरात लवकर पडावं बा, या अशी एक इच्छा आहे.
आपल्या शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून पंचवीस सव्वीससाठी ज्वारी खरेदी, मका खरेदी केंद्र चांगल्या पद्धतीने सुरू असून जवळपास आज रोजी पंधरा हजार पन्नास पंधरा हजार पन्नास क्विंटल जवळपास माल खरेदी झाला असून साधारणतः चारशे पंच्याण्णव शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला आहे. आपल्याकडे अकराशे पंच्याण्णव शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. तरी देखील आज आपल्याला उर्वरित शेतकरी जे आहेत त्यांचा देखील माल सगळ्या प्र जास्तीत जास्त पद्धतीने मोजला जाईल आणि कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही. तरी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, शेतकरी संघाच्या माध्यमातून आवाहन करतो की आम्ही आदरणीय किशोरआप्पा पाटील आमदार साहेब यांच्या माध्यमातून शासनाकडे वाढीव मान्य वाढीव उद्दिष्ट आणि वाढीव मुदत मागणीसाठी प्रस्ताव देखील पाठवला आहे आणि त्यांनी तसं सकारात्मक आपल्याला शब्द दिला आहे की वाढीव मुदतसुद्धा आपल्याला मिळाली जाईल दिली जाईल आणि वाढीव उद्दिष्ट देखील दहा हजार क्विंटल अजून दिलं जाईल. म्हणून कुठलाही शेतकरी आपला माल मोजण्यात वाचून वंचित राहणार नाही. तरी शेतकऱ्यांना विनंती देखील करतो की आपण कुठल्याही अफवांना बळी न पडता संयम ठेवा आणि सगळ्यांचा माल खरेदी घेतला जाईल घेत खरेदी केला जाईल. तसेच आज रोजी जवळपास सहा पाच कोटी जवळपास पाच कोटी पंचवीस लाख जवळपास आपल्याकडे हुंडी प्राप्त झाले आहेत आणि त्यांचं पेमेंट शेतकऱ्यांचं येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांचं पेमेंट सर्व खात्यांवर मिळेल. म्हणून शासनाकडून सर्व शेतकऱ्यांचा माल आणि त्यांचा सर्व शेतकऱ्यांचा पैसा सर्व वेळेवर होईल. आपल्याला पुनश्च विनंती करतो की आपण शेतकऱ्यांनी थांबून सर्व माल आपल्याला व्यवस्थित मोजून शेतकरी संघाला सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.